नंतर झिरो पेंडन्सीच्या जी अनुसार आहे ना, आपल्याला जे अभिलेख आहे ते वर्गीकरण असेल, त्याच्यानंतर काही फील्ड व्हिजिट आहेत आणि त्या फील्ड व्हिजिटसोबतच आपल्याला कार्यालयांची स्वच्छता. आता या कार्यालय स्वच्छतामध्ये आपण सुंदर माझ्या कार्यालयामध्ये ऑलरेडी काम केलेलं आहे. आपल्या सर्वांना माहिती की सुंदर मा माझं कार्यालय आपण दोन हजार एकवीसपासून राबवतोय. त्या सुंदर माझ्या कार्यालयाचा एक भाग म्हणून आपण आजची या स्वच्छता मोहीम राबवतोय. तर यासाठी माननीय जिल्हाधिकारी मॅडम असतील, आपले सी ओ सर असतील, यांनी आज आज आपल्या सूचना दिलेल्या आहेत की प्रत्येक शासकीय कार्यालयानं त्याचा परिसर जो काय असेल तर परिसर आपला स्वच्छता करायचा आहे. त्याच्यासोबतच आपल्याला आपले जे काही शासकीय कार्यालय असतील, मग त्याच्यामध्ये आपल्याला सर्वांना माहिती की सिक्स बंडल सिस्टीमनुसार आपल्या प्रत्येकाची कपाटाची रचना असणं आवश्यक आहे. आज आपण बाहेरचा परिसर जरी स्वच्छ करत असलो तरी काही कर्मचाऱ्यांना जर वाटत असेल की बाबा मला माझं कपाट हे सुद्धा साफसफाई करायचं आहे आणि सिक्स बंडल सिस्टीमनुसार लावून घ्यायचं आहे, तर माझी सर्व कर्मचाऱ्यांना सूचना राहील की आपण आपलं